बेळगाव आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, रहेंगे तो महाराष्ट्र में नहीं तो जेल में अशा आशयाच्या घोषणा देत बेळगाव मालकी करारावर संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या मागणीसाठी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती बेळगावच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आले. सीमा प्रश्न एकोणीसशे छप्पन पासून लोकशाही मार्गाने सीमावासी आंदोलन करीत आहेत, मात्र अद्यापही निर्णय झालेला नाही. दोन हजार चार पासून सर्वोच्च न्यायालयात दावा प्रलंबित असून आता त्याला गती येणे आवश्यक आहे. यासाठी सीमा प्रश्नाच्या संबंधित वकिलाशी महाराष्ट्र सरकारने नियमित चौकशी करावी व सीमा प्रश्नाचा निकाल लवकरात लवकर लावावा यासाठी हालचाली करण्यात अशा यासाठी हालचाली कराव्यात अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या.
बेळगाव, कारवार, निपाणी बिगर मालकीचा संयुक्त महाराष्ट्र. रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में. बेळगाव, कारवार, निपाणी बिगर मालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव, कारवार, निपाणी बिगर मालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव, कारवार, निपाणी बिगर मालकीचा संयुक्त महाराष्ट्र. रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में.
एक कमिशन नेमलं होतं आणि त्या कमिशनरचे प्रमुख ते काश्मीरचे हायकोर्टचे जज हे त्या कमिशन नेमलं होतं आणि त्यांच्यासमोर कर्नाटक आणि महाराष्ट्राची साक्ष घ्यायची चालली होती. त्याचवेळी लोढा रिटायर झाले आणि त्यानंतर कर्नाटकानं एक अर्ज घातला बारा आहे म्हणून की हा प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या आखातीत येत नाही, हा संसदेला अधिकार आहे. आणि दुसरा असा घेतला की हा कालबाह्य झालेला आहे, पन्नास वर्षानंतर हे साठ वर्षानंतर हे कोर्टात आलेले आहेत. तेव्हा आम्ही कालबाह्य झाल्यानंतर गेलो नाही. दोन हजार चौदापर्यंत दोन हजार दोनला शेवटची पंतप्रधान वाजपेयी असताना शेवटची विलासराव देशमुखांच्या आणि कर्नाटकाचे मुख्यमंत्री कृष्णा होते, त्या दोघांची बैठक झाली दोन हजार साली. त्याच बैठकीतून काही निष्पन्न झालं नाही. त्यावेळी कर्नाटकाचे मुख्यमंत्री इथून पळून गेले दिल्लीतून. त्यानंतर असं ठरलं की आपण कोर्टात जायचं. चंद्रचूड समिती नेमली गेली, चंद्रचूड समितीचा अहवाल आला आणि आपण कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर दोन हजार चौदापर्यंत आमचा रेग्युलर सुनावणी आणि हे होती. आता आमची महाराष्ट्र सरकारकडे एक विनंती आहे की <clears throat> तुम्ही मध्ये आता पाच सहा वर्ष कोर्टाची सुनावणी झाली नाही, महाराष्ट्र आणि कर्नाटकाचे जजेस आले त्यामुळे झाली नाही, कोरोना आला, हे सर्व झाल्यानंतरही आम्ही महाराष्ट्र सरकारकडे कळकळीची विनंती करतो की एक स्वतंत्र खंडपीठाची मागणी करावी.
आणि त्या स्वतंत्र खंडपीठासमोर हा प्रश्न रेग्युलर सुनावणीला यावा आणि याच्यातून आम्हाला एकदा कायमचं मुक्त करावं अशी आमची एक धारणा आहे. दुसरं काय झालं, आजकाल काही महाराष्ट्र सरकार, कर्नाटक सरकार एकोणसत्तर म्हणजे सदुसष्टला महाजन अहवाल आला, महाजन अहवालापासून तसूवरही कर्नाटकानं आपली भूमिका बदलली नाही. पण महाराष्ट्रात जे काय आज परिस्थिती आहे, कोणी केंद्रशासित म्हणतंय, कोणी काय म्हणतंय, तर आम्ही महाराष्ट्राच्या विरोधी पक्षांना, सत्ताधारी पक्षांना विनंती करू इच्छितो, आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा नको आहे, आम्हाला कायमचा याच्यातून मुक्त व्हायचं आहे. जे काय हे चालू आहे हे थांबलं पाहिजे, यासाठी देखील आम्ही विनंती करावं. केंद्रशासितची मागणी आम्ही केली होती जेव्हा आमच्या आमदारांना आणि महापौरांना काळं पासलं होतं बेंगलोरमध्ये, त्यावेळी आम्ही मागणी केली होती की आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा द्या. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं म्हटलं की मूळ तुमचा प्रश्न जो आहे तीच सुनावणीला आपण घेतो आणि तुमचा अर्ज हा केंद्रशासितचा बाजूला ठेवले. मग तो केंद्रशासितचा अर्ज बाजूला आहे, तर महाराष्ट्राच्या सर्व पक्षांना आम्ही विनंती करतो कुणीही केंद्रशासितची मागणी करू नये. हा प्रश्न मुळात आपण एकदा सोडून घेऊया, ही मागणी करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत. आणि दुसरं, कोल्हापूरच तुम्ही म्हणाल की पहिला आंदोलनाचं ठिकाण का केला, तर कोल्हापूरची जनता सतत आमच्या मागं आहे. जर त्र्याहत्तर सालची दंगल जरी कोल्हापूरला जी पेटली होती ती जर बघितला एक महिनाभर, तर कोल्हापूर आपल्या पाठीमागे असल्यामुळे आम्ही कोल्हापूरपासूनही सुरुवात करायची ठरवले, कारण कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातूनच आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि हीच जनता आमच्या मागं सतत आहे. ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला आलो.
पण अन्यायानं आम्हाला कर्नाटकात घा घातल्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या अडुसष्ट वर्षामध्ये आम्ही वेगवेगळी आंदोलनं केली, पण हुतात्मे दिले, कारावास भोगला, साराबंदीसारखी आंदोलनं केली, पण त्याच्यामुळे यश न मिळाल्यामुळे आणि केंद्र सरकारनं आमच्याकडे लक्ष न दिल्यामुळे महाराष्ट्र सरकारनं आमचा हा प्रश्न घेऊन दोन हजार चारला सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे. आज दावा दाखल करून वीस वर्ष झाली, पण या दाव्याची सुनावणी योग्य प्रकारे चाललेली आहे असं आम्हाला वाटत नाही, सीमावासियांना वाटत नाही. आणि त्यामुळंच ही दा सुनावणी लवकरात लवकर घेऊन साक्षी पुरावे लवकरात लवकर नोंदवून आमची महाराष्ट्राची बाजू, मराठी माणसाची बाजू कशी भक्कम आहे याचे पुरावेसहित आम्ही दिलेले आहेत. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारनं हा प्रश्न लवकरात लवकर मोकळा करून घ्यावा आणि त्या वकिलांच्या पाठीमागे लागून ही केस लवकरात लवकर सुटेल, मोकळी होईल या दृष्टीनं पाहावं. कारण कर्नाटक सरकार महाजन अहवाल या एकाच मतावर ठाम आहे, परंतु महाराष्ट्रातलं सरकार जर पाहिलं तर प्रत्येक वीस पंचवीस वर्षांनी एकदा त्यांची मतं बदलतात की काय अशा प्रकारची शंका निर्माण झालेली आहे. कारण एकोणीसशे छप्पनपासून एकोणीसशे साठपर्यंत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, त्यामध्ये बेळगावसुद्धा होतं, पण महाराष्ट्राला मुंबई मिळाल्यानंतर बेळगाव तिथंच कर्नाटकात राहिलं. एकोणीसशे साठपासून एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत खेडे घटक, भौगोलिक सलगता, भाषिक लोकेच्छा आणि बहुभाषिकता या चार तत्वांना हा प्रश्न सोडवावा अशी मागणी महाराष्ट्र करत होतं. परंतु केंद्रानं भूमिका काय घेतली की दोन मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतून हा प्रश्न सोडवावा, पण चर्चा होऊ शकली नाही आणि हा प्रश्न चर्चेतून सुटत नाही हे लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चार साली चंद्रचूड समितीच्या अहवालाप्रमाणे म्हणजे घटनेच्या एकशे एकतीस कलम ब प्रमाणे हा दावा महाराष्ट्र सुप्रीम कोर्टात दाखल केला. परंतु आज वीस वर्षे झाली या दाव्याचा निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की महाराष्ट्र सरकार या प्रश्नाबद्दल गंभीर आहे की नाही.